हे मला एखाद्या मागे विचारतो, मला बाहेर विचारलं, नागपंचमी वर्धापन दिन तुमचे नेहमीच यावर्षी कसा येतो, तो दिवस कसा येतो वर्धापन दिन नागपंचमी दिवशी? तर असं काही नाही, आमचा वर्धापन दिन तसा म्हणायचा एक कागदोपत्री हा 1 ऑगस्ट असतो. परंतु आम्ही जेव्हा 2016मध्ये संस्था स्थापन केली तेव्हा ती स्थापन केल्यानंतर त्याचं उद्घाटन हा आम्ही नागपंचमी दिवशी केला. पनवेलमध्ये एक सर्प प्रबोधन रॅली काढली आणि या सर्प प्रबोधन रॅलीमध्ये जवळजवळ 200 ते 250 म्हणजे सर्पमित्र, निसर्गमित्र, काही नांदगावमधील हरिपाठ मंडळाची लोक होती, असे 200-250 लोकांनी पॅम्पलेट घेऊन सर्प वाचवा ही पूर्ण पनवेलमध्ये रॅली काढली. आता रॅली काढल्यानंतर त्या दिवसापासून आम्ही जो वर्धापन दिवस आहे नागपंचमी दिवशीच चालू केला.
सुरुवातीला जी शिबिर आयोजित केली जायची, या शिबिरामध्ये सहभागी असणारा आणि 2019-20 पासून संस्थेचा सभासद म्हणून काम करणारा, 2021 पासून आतापर्यंत तब्बल 500 रेस्क्यू ज्याच्या माध्यमातून करण्यात आले आणि 500 जीवांना जीवनदान देणारा आणि त्याचबरोबर अवेअरनेस ही खूप महत्वाची गोष्ट असते आणि ते अवेअरनेसचं काम, प्रबोधनाचं काम विविध शाळांमध्ये, संस्थांमध्ये जाऊन करणारा उत्कृष्ट स्वयंसेवक 2025 आर्यन उदरे गुलाबी. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आर्यन सर. वन्यजीवांना प्रथमोपचार केंद्रामध्ये निस्वार्थपणे सेवा देणारा आर्यन याला आपण सन्मानित करत आहोत. आपल्या जवळच्या व्यक्तीकडून जेव्हा शाबासकीची थाप मिळते तेव्हा काम करण्याची ऊर्जा हजार पटीने वाढते. उत्कृष्ट स्वयंसेवक 2000 करत असणारा, आतापर्यंत 500हून अधिक सर्प रेस्क्यू केले ज्यांनी आणि प्रथम उपचार केंद्रात दररोज 1 ते 2 तास आपला अमूल्य वेळ, भाड्याची रिक्षा, भाड्याचं घर आणि अशा वेळेला प्रपंचाची जबाबदारी असताना पण आपला वेळ काढून देणार असं व्यक्तिमत्व, ज्यांना उत्कृष्ट सर्पमित्र पुरस्कार 2025 देऊन आपण सन्मानित करणार आहोत. नाव आहे बाबू शेख करंजाडे. जोरदार टाळ्यांनी 500हून अधिक सर्पांना जीवनदान देणाऱ्या या जीवनदात्याचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते केला जातोय. उत्कृष्ट सर्पमित्र पुरस्कार 2025 बाबू शेख.
हे एक कुटुंब आहे आणि आपण त्याप्रमाणे राहणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर मग ह्या कुटुंबामध्ये मनुष्य प्राणी असल्याच्या नाते आपण एक मोठ्या भावासारखी आपली भूमिका आहे आणि बाकीची जी झाडं, पानं, पक्षी, पशु हे सगळे आहे ते आपले भावंड म्हणा किंवा आपल्या घरातले लहान आहेत. तर त्यांची काळजी घेणं हे माझ्या दृष्टिकोनातनं हे आपली एक जबाबदारी आहे आणि हे एक आपलं कर्तव्य आहे, बरोबर आहे. तर हे कर्तव्य पार पाडण्यासाठी माझा याच्यामध्ये वाटा जो काय आहे तो पार पाडण्यासाठी जी मला मदत केली जाते नेचर फ्रेन्ड सोसायटी आणि संतोष सर आणि उल्हास सर यांच्या मदतीने, ह्याच्यासाठी मी यांचे खरंच खूप आभारी आहे. आणि मला ह्या संस्थेचा वेटरनरी डॉक्टर ची नेमणूक केल्याबद्दल मी स्वतःला खूपच लकी समजतो आणि याच्यासाठी काम करायला मला खूप मजा येते आणि खूप आवडतं.
तर सापाबद्दल लोकांमध्ये जनजागृती केली पाहिजे, सापाबद्दल माहिती असली पाहिजे, कारण आपल्याला माहिती नाही आपल्या देशामध्ये दर वर्षाला सर्पदंश होऊन जवळजवळ 50,000च्या वरती लोक मृत्युमुखी पडतात. यात काय सापाचा दोष नाहीये, आपला दोष आहे. आपण